कितीदा रडणार तुम्ही? निवडणुकीत रडणं चांगलं नसतं, बच्चू कडू यांची नवनीत राणांवर टीका. नामांकन सभेत नवनीत राणा यांना झाले होते अश्रू अनावर. नवनीत राणा यांच्या रडण्यावर बच्चू कडूंनी उडवली खिल्ली. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सत्तेत भाजप उमेदवार आणि खासदार नवनीत राणा यांचे अश्रू अनावर झाले होते. यावर बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्यावर टीका करत त्यांची खिल्ली उडवली. जनतेचं उत्तर काही वेगळं आहे. रडणं म्हणजे सहानुभूती घेणं असं नाही. ती सहानुभूती आता संपलेली आहे. निवडणुकीत रडणं आता चांगलं नाही. तुम्ही सामान्य लोक लोकांसाठी रडला असता तर आम्हाला कीव आली असती, पण तुम्ही तुमच्या उमेदवारीसाठी रहत रडत आहात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, अशी टीका बच्चू कडू यांनी केलेली आहे.
नवनीत राणाने आज डोळ्यातून आसू काढले आणि म्हटले की माझ्यावर टीका करणाऱ्यांना हे सडेतोड उत्तर मिळाले सुप्रीम कोर्टात.
हां, बरोबर आहे. जनतेचं उत्तर काही वेगळं आहे. जनतेच्या न्यायालयात ते हरणार आहे. आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्याएवढंही, आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे. कितीक डाव रडणार तुम्ही? कितीक डाव रडणार आहे? आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसते. तुम्ही सामान्य लोकांसाठी रडले असते तर कदाचित आम्हा आम्हाला त्याची एक थोडीशी क्यू तरी वाटली असती. तुम्ही तुमच्या उमेदवारासाठी लढताय, ह्याच मोठा दुर्दैवी गोष्ट आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.